ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इंडिया आघाडीत फक्त नेत्यांच्या मुलांसह नातेवाईकांना जागा, चंदगडचं भलं करायला बावडेची गरज नाही, देवेंद्र फडणवीस यांचा हल्लाबोल. इंडिया आघाडीत फक्त इंजन आहेत, त्यात फक्त नेत्यांच्या मुलांसह नातेवाईकांना जागा आहे. सामान्य जनतेला त्यामध्ये अजिबात जागा नाही. तुमच्यासाठी जागा फक्त मोदींच्या गाडीमध्ये आहे आणि ज्या क्षणी तुम्ही संजय मंडलिकांचं बटन दाबता त्यावेळी कोल्हापूरच्या विकासाची बोगी या इंजनला जोडली जाते. मग या मतदारसंघाला विकासापासून कोणीही थांबवू शकणार नाही, असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. ते इनाम सावर्डे, तालुका चंदगड येथे कोल्हापूरचे महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत बोलत होते.
भाजपचे चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी या मतदारसंघाचा विस्तार, इथली औद्योगिक पर्यटन विकासासाठीचा सविस्तर आढावा प्रास्ताविकात मांडला आणि उद्योगमंत्री उदय सामंत आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी MIDCची मागणी केली. यावर उद्योगमंत्री सामंत यांनी निवडणुकीनंतर लगेचच हा प्रस्ताव मंजूर करण्यात येईल असं आश्वासन दिलं. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केवळ MIDC नाही तरी त्यासोबतच मोठे उद्योग या ठिकाणी देऊ, पाटील तुम्ही काळजी करू नका असं सांगितलं. यावेळी राज्याचे माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील अध्यक्षस्थानी होते. यावेळी खासदार धनंजय महाडिक, पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार राजेश पाटील, समरजित सिंह घाटगे, शिवाजीराव पाटील, हेमंत कोलेकर, महिला जिल्हा अध्यक्ष अनिता चौगुले, संग्राम सिंग कोपेकर आदींनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी नामदेव पाटील, सचिन बल्लाळ, अनिल शिवणगेकर, चंदगड तालुका महिला प्रमुख मनीषा शिवणगेकर, तालुका शिवसेना प्रमुख कल्लाप्पा निवगिरे, अभय देसाई, मोहन परब, दीपक दादा पाटील, ज्योतिताई पाटील, जयश्री तेली, शांताराम बापू पाटील, अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराडे, विकास महात्मे आदी चंदगड तालुक्यातील भाजपा, शिवसेना, एकनाथ शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते व भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार जिल्हा अध्यक्ष राहुल देसाई यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.